जय महाराष्ट्र मित्रांनो या ठिकाणी आज आमच्या वार्षिकरासाठी आमच्या आंबेडकर कुटुंबियासाठी आज आमचा आनंदाचा दसरा दिवाळीचा सण आहे माननीय ऍडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर साहेब यांनी मला उमेदवारी घोषित केल्यानंतर अत्यंत असं स्फोटक असं वातावरण एकदम पिक्चर चेंज होऊन गेलेलं आहे या ठिकाणी आंबेडकर साहेबांनी सुजातजी आंबेडकर साहेबांनी माऊलीने आमच्या विश्वास आमच्यावरती दाखवला आज तेरा वर्ष मी शिवसेनेमध्ये काम केलं चौतीस वर्ष पोलीस खात्यामध्ये काम केला सिनियर पोलीस इन्स्पेक्टर म्हणून नागरे पाटला बरोबर मी बाहेर पडलो तेरा वर्षामध्ये या ठिकाणी काम करत असताना आपल्याला माहिती आहे सात वर्षापासून हे अन्नछत्रालय दोन वेळेला आपण चालवतो कोरोनामध्ये जी महाबाभकर मा, मारामारी संकट आला होता तुमच्या आमच्या जीवाशी खेळला होता माय माऊलीला बचत गटाला जगणं मुश्किल झाला होता अशा वेळेला या ठिकाणी अंधळकर अन्नछत्रालय आणि माझ्या सर्व शिवसेना ठिकाणी एका शिवसैनिकाचा जीव त्या ठिकाणी सागर कलमन करता त्यात संभवावा लागला अशा परिस्थितीमध्ये कोणत्याही जनतेच्या जीवाला कोणी धोका पोहोचेल असं कृप्य आम्ही करू नाही या ठिकाणी रोज साडेसात क्विंटलचा सा, तांदळाचा सा भात सांबार सहाशे सकाळी चहा संध्याकाळी चहा बाहेरचे ते, ते परांडा असेल डोके असेल उस्मानाबाद असेल लातूर ला, लातूर असेल बाहेरच्या तालुक्यातनं ऍडमिट लोक पेशंट होते काहीसे पैसे होते बाहेर संचारबंदी होती कोण खाऊ घालत होता लोक गावामध्ये कुणाला येऊ देत नव्हते अशा वेळेला आम्ही त्या त्यांच्या ठिकाणी जवळजवळ सात सत्तर आमचे कार्यकर्ते देवात झाड होते साडेसात क्विंटल साडेसात हजार डबे सकाळी आणि संध्याकाळी आम्ही पोहोचवत होतो मायमागणीचा प्रश्न आला फायनान्स कंपन्या जगून ना फायनान्स कंपन्या तोडल्या मोडल्या जाळल्या त्या वेळेला मुख्यमंत्र्यांनी आमची पाठ तोपाटली नंतर आरबीआय आणि गव्हर्नमेंटनं जी आर काढला रिकव्हरी बंद केली माझ्या माय मावळीचा संपूर्ण महाराष्ट्रातला त्रास बारशिंदने वाचा गेला या भगवंत नगरीमध्ये आजपर्यंतच्या इतिहासात आपण पाहतोय धाराशिव उस्मानाबादमुळे खासदारकीचा उमेदवारी दिली जाते उमेदवार ते आमचेच आहेत तोही जिल्हामध्ये त्यांच्यात आम्हाला खासदारकीचं प्रतिनिधित्व करायचं आहे पण कांबळे साहेबानंतर किंवा पूर्वी बार्शीला प्रतिनिधित्व मिळालं नाही बार्शी तिथं सरशी पावणे तीन लाखाच्या पुढे मतदान या ठिकाणी आहे वीस लाखाच्या आसपास सगळं मतदान आहे बारा तेरा लाख मतदान होत आहे आणि या ठिकाणी माझ्या वंचित बहुजन आघाडीचं जे मतदान आहे ते हुकमी मतदान एक शिक्का आंबेडकर साहेबांच्या आशीर्वादाने मिळणार मतदान त्यानंतर या ठिकाणी लिंगायत समाजाचं मतदान मी लिंगायत उमेदवार अठ्ठेचाळीस मध्ये कुणी दिलेला नाही म्हणून समाज पेटून उठलेला आहे आमचे सगळे गुरुवारीय पेटून उठलेले आहेत आणि त्यामुळं साडेपाच लाख मतदार हा लिंगायत आहे त्यानंतर आमच्या बारशीचा पावणे तीन लाख मतदार आमचा साडेचार लाखाच्या आसपास बौद्ध समाजाने आमचा मतदार त्यानंतर आरपीआय सुद्धा आमच्या बरोबर आहे सगळे गट त्यांचे आमच्या बरोबर आहेत तुम्हाला माहिती आहे सगळीकडे माताडी संघटना माझी आहे गॅलवार मुक्त पुढे भाई मुक्त पुढे सगळे ते आमच्या बरोबर आहेत सगळ्या चौदा संघटनेच्या माध्यमातून दहा लाख मुलं मध्ये आमच्या आहेत आता हे इलेक्शन युवकाने हातात घेतलेलं आहे आता खरा पैलवान त्यांना रंग दाखवायला या ठिकाणी मैदानामध्ये आंधळकरच्या रूपानं आंबेडकर साहेबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी उतरलेला आणि मित्रांनो या ठिकाणी या ठिकाणी काम करत असताना तुम्हाला माहिती आहे जनतेचे अनेक प्रश्न आहेत तिथनं पुण्यात न निघालो तर तीन फोन झाले माझे कुठे गाडी अडवली मला कुठे माझी मुलगी हडवली मिसिंग द्यायला हडपसर आलो असे शंभर प्रश्न दिवसाला आम्ही सोडवतो आणि तुम्ही मात्र काहीतरी काय झालं माझी स्टेपनीज गेले कुठं काय झालं कुठं याची जागाच बरतून देतो हे काय खासदारचं काम नाही तू काय निधी आमच्या बारशीला दिला काय आमचा उत्कर्ष केला आता ते आमदार असतील आमचे माझे आमदार असतील यांच्याबद्दल सगळे माझे आहेत आता सगळ्याची कटुता आम्ही सोडून दिले आहे एकही शब्द त्यांच्यावर मला बोलणार नाही कारण तरी मला आता मदत करावी लागणार आहे दोन हजार चौदा साली राजाभाऊ राऊताच्या बरोबरीनं मी उभा राहिलाय भाऊ म्हणून प्रचार केलाय त्याची परतफेड तुम्हाला आता करावी लागणार आहे त्याचप्रमाणे दिलीप सोपल साहेब एवढा मोठा माप दोन लाखाचा आला होता सभा घेऊन माझा हक्क होता तिकिटावरती तुम्हाला मी जाहीर पाठिंबा दिला सोपल साहेबाचं सुद्धा कर्तव्य आहे की आता बारशी कराला न्याय दिला पाहिजे त्याचप्रमाणे बारबोले साहेबांच्या सुद्धा जे आहे अठ्ठावीस नगरसेवक नगराध्यक्ष भाऊसाहेब आंबेडकरांच्या आझाद चौकातल्या सगळे नंतर निवडून आलेल्या आहेत शिवसेनेमध्ये आणि त्यानंतर तुमचा मुलगा उपनगराध्यक्ष झाला याची आठवण सुद्धा तुम्हाला ठेवावी लागणार आहे माझ्या माय मावनी माता भगिनी पंचवीस पंचवीस हजाराचे मोर्चे आम्ही काढले आम्हाला विकासाच्या दृष्टिकोनात ना रेल्वेचे काय प्रश्न असतील पाण्याचा आमच्या धारशिवला प्रश्न आहे पाणी एकोणीस टी एम सी पाणी माझा साखर कारखाना साखी सावरगावला का होतो आहे तो कारखाना डॉक्टरराव आंबेडकरांच्या काय ह्याच्या खाली आशीर्वादानं आम्ही तो पाच हजार टन क्रशिंगचा कारखाना या ठिकाणी लवकर सुरू एकोणीस टी एम सी पाणी त्या ठिकाणी पडणार आहे माझ्या धाराशिव मराठवाडा विदर्भ या ठिकाणी त्या पाण्याचा ओघ जाणार आहे मला मोठमोठे उद्योगधंदे या ठिकाणी आणायचे आहेत आमचा तुम्हाला माहिती आहे एकच भाऊसाहेबाची ताकद दिल्लीत गाजली सगळं पलटी काढून टाकेल सगळा एवढी ताकद आम्ही या ठिकाणी शकतो आणि आज तर मला प्रत्यक्षात ज्याने इतिहास घडवला ज्याने घटना घडवली ज्याने जगण्याचा अधिकार आम्हाला दिला त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या नातवाचा आशीर्वाद मला आहे त्यामुळे आता काय अडचण जी मला राहिलेली नाही आणि त्या दृष्टिकोनातनं किता श्याम धाम काय म्हणता धामचा विषय नाही श्याम आणि दंड हे सगळं करायची ताकद आमच्यामध्ये आहे कुणीही आमचा नात करू नये कारण आता तर सगळं काय म्हणतात त्याला सगळा पंजाब आमच्या आहे आणि त्यामुळं आणि विशेष म्हणजे माझे सगळे शिवसैनिक सुद्धा पूर्वीचे त्यांना माहिती आहे तिथली धनुष्यबाणाची जागा होती तिथले पारंपरिक हा मतदारसंघ होता तो धनुष्यबाणाचा आज तिकीट मला कुणाला द्यायला पाहिजे तुम्हाला माहिती आहे आज त्या ठिकाणी काय म्हणतात त्याला एक एका घरामध्ये तुतारी चालते दुसरं तिथं कमल चालतंय तिसरा आता घड्याळावरती ताई आमच्या भगिनी होत आहेत आणि चौथा मुलगा कुठं आता सेनेत होता कोणतरी म्हणलं पण नाही पण असं तीन तीन जर पत काय म्हणतात सगळे म्हणजे हेच आंबेडकर साहेबांनी ओळखलेलं आहे की समाज ज्याची मातब्बर आहेत जे या ठिकाणी आमच्यावरती दादागिरी गुंडगिरी पैशाच्या जीवावरती हे राज्य करतायत त्यांना हटवायचंय आणि वंचित सगळ्या बहुजन समाजाला सत्तेमध्ये आणायचं आहे हेच आंबेडकर साहेबांचं स्वप्न आहे अरे त्या <laughs> दृष्टिकोनातल्या तुम्हाला माहिती आहे आज आपल्याला माहिती आहे नोकरी महोत्सव साहेब घेतले पाच हजार तीन वेळा नोकरी महोत्सव झाले नोकरी महोत्सव काय आहे बारशीला माहित नव्हता फक्त पोलिसांच्या मुलासाठी नोकरी महोत्सव संदीप पाटील होते दोन दोन हजार तेरा पूर्ण आपण नोकऱ्या दिल्या महिलांचे बचत गट असतील ते फोडले त्यानंतर अन्नदान रक्तदान सगळे कार्यक्रम सामुदायिक महोद काय केलं नाही तेरा वर्षामध्ये साहेब आणि तेरा वर्ष कष्ट काय म्हणतात त्याला त्या शिवसेनेमध्ये करा कष्ट आणि खावा उष्ट या पद्धतीचं राजकारण त्या ठिकाणी केलं के जात आहे हा आरोप आहे आमचा माझे मुख्यमंत्री काय म्हणतात साध्या सरळ स्वभावाचा सा माणूस आहे पण मी मुख्यमंत्र्यांनाही बोललो तुम्ही चार चार पाच पाच सहा सहा फोन माझ्या वंसा बांध कर, कर, करता केले आम्हाला न्याय पाहिजे साहेब आम्ही कायद्यानं चालणारी माणसं आहोत आमच्यावर अन्याय सरकारी अधिकारी करतायत मग ते कोणी असतील यांना माझा या ठिकाणी चॅलेंज आहे त्याच दिवशी आंबेडकर साहेबांनी सांगितलं साहेब मी पर्सनली लक्ष देणार तुम्ही काळजी करायची नाही माझ्यावर कारवाई आमक काय करायचं ते कर हा विषय नाही पण या वेळेला बार्शी तालुक्याचा आणि माझ्या मतदारसंघ या ठिकाणी धाराशिव उस्मानाबादचा झेंडा हा दिल्लीत फडाकल्याशिवाय राहणार बजरंगबलीचा सेवक आहे आत्ता आलो त्यांना मी हनुमान चालीसा बोलले सकाळी पहाटे उठून अकरा वाजता बोलतो बजरंगबलीचा तू काय पवनराजे अपमान केलेला आहे आणि ओमराजे आणि तुम्ही अपमान केला रामाचा अपमान केला पंतप्रधान मोदीला म्हणजे इतकं त्यांनी शिवसेना साहेब थोड्याचं पण या ओमराजे निंबाळकरनं केला या ठिकाणी आमची सगळी शिवसेना फोडली काय तालुका प्रमुख आमक तमक इतकं मोठं अन्नदान चालतंय पण या ऑफिसला त्यांनी यायचं नाही अशा पद्धतीचं राजकारण केलं हे पाप तुम्हाला धाडा शिकवण्याशिवाय आम्ही राहणार नाही त्याची काळजी करायची नाही दोन्ही आम्हाला समान आहेत आता काय अफोआ पसरवत पसरवतात मला लय फोन आले भाई लय फोन आले मला म्हणले तुम्ही तुमच्या उमेदवारी उमेदवारीमुळे आमच्या अमक्याला मी नाव घेणार नाही अमक्याला नुकसान होईल अमक्याचा फायदा होईल आरवागाचंही नुकसान होणार आहे निवडून येणार मी त्यामुळे आपण काय आणि त्यामुळं यांनी काही बघायचं नाही विक्रमी मता आणि आम्ही निवडून येणार सगळ्यात चंग बाग आठवडा झाला मी फिरतोय सगळीकडे इतका उत्साह आहे अंडरग्राऊंड करंट आहे सगळ्याला काही लोकांना भीती आहेत तिकडे सुद्धा मी बघितलंय पुढे यायला मागे यायला फोटो द्यायला घाबरतात पण आता एक सिंगम अधिकारी तुमच्या बरोबर आलाय कुणाच्याही बापाला भ्यायचं कारण नाही कायद्यानच चालायचं आणि कायद्यानं कोण आडवा आला तर त्याला आडवा कायद्यानंच करायचा एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि जे माझे पदाधिकारी आमच्या वंचित बहुजन आघाडीचे आहेत शिंदे साहेब आहेत जिल्हाध्यक्ष धाराशिव यांचे अतिशय महत्वाचा रोल त्या ठिकाणी राहिलेला आहे पुन्हा जे आहेत अनिल जी जाधव साहेब आहेत त्यानंतर रेखाताई था ठाकूर था अतिशय सोजोळा अशा आमच्या भगिनी एकच फोन केला ते म्हणले तुमचा डाटा बघूनच आम्ही इथं ह्यां काय म्हणतात त्याला हे चालूय काय नाही तुमच्याकडे आणि का तुमच्याकडे दुर्लक्ष केलं ते म्हणलं आम्हाला माहित नाही आणि त्याबद्दल जे अशोकजी हिंगे साहेब डॉक्टर शहाजी चंदन सिंह सर या ठिकाणी अतिशय पहिल्यांदा मी वंचित आघाडीला इतकं मानतो प्रत्येक गावातनं तालुक्यातनं जिल्ह्यातनं फोन आहे साहेब तुम्ही फक्त आमचा नंबर सेव्ह करा कधी कर तुम्ही येणार औषध एक मुस्लिम समाजाचा आपला अध्यक्ष आहे त्यांनी सांगितलं तीस इथं बूथ केंद्र आहेत तीसशे तीस ठिकाणी दहा दहा लोक तीनशे लोक नेमलेत म्हणला तीनशे लोक नेमले ने बुथासाठी आणि त्यामुळं धनगर समाज सगळे समाज मूळ म्हणजे या ठिकाणी जरंगे पाटील आणि आंबेडकर साहेबाचं आणि संभाजीराजेंच सुत जमत आहे हे सूत जमलेलं आहे आणि पुढे तिसरा पर्याय या महाराष्ट्राला आमची ही संघ काय म्हणतात वंचित बहुजन आघाडी संभाजीराजे जरंगे जरें, पाटील दिल्याशिवाय राहणार नाही जरंगे पाटलांच्या माध्यमातला तुम्हाला माहिती आहे एक मराठा लाख मराठाचा देशव्यापी संघटनेचा महाराष्ट्राचा मी अध्यक्ष आहे अजून काय इथं काय राहिलंच नाही अशी परिस्थिती आहे त्यामुळे ह्यांनी आता पळताबोळी थोडी झालेले आहे काही प्रचार करू दे कुणाचं नुकसान भिक्सान काही सांगतय हे असं उभा केलं तसं उभा केलं आणि अजून सांगतो लोखंड साहेब माघार आमच्या आयुष्यामध्ये होणार नाही कुणी काय लांब दे माझी सत्ती काढू नये मिराव करू नये घाडे विकू नये नाही तर काय एक ती मी त्या संबंधित अधिकाऱ्यावरती वेळ आल्याशिवाय राहणार कारण घटनेनं दिलेला का, अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मला आहेत आणि त्याच्या आशीर्वादानच म्हणूनच मला माझं सुद्धा बी आर आंधळकर नाव आहे बी आर आंबेडकर मी त्यांच्या पायाची धोळा आहे पण त्याच करता माझं नाव बापांनी सुद्धा असं ठेवलं आणि छत्रपती शिवरायाच्या पाईक मी छत्रपतीचा सा पुतळा साहेब वायघाट मध्ये मी उभा म्हणजे आमच्या लोकांनी उभा केला सगळे पळून गेले कुठला पुढारी आला नाही फक्त बाबासाहेब आंबेडकर माझा दीपक भैया रात्रभर लागवतो सहा एसआरपी गाड्या सगळ्या पोलीस बंद माझे पाठवून दिला आम्ही काढू देत नाही चाल काय ते कार गुन्हा आहे का त्यावर गुन्हे दाखल कर मला आरोप आहे कार आणि मी त्याला चाळीस हजाराचं संघटन आहे पोलिसाचं गुंडगिरीचं सगळं संघटन आपल्याकडे चांगल्या प्रवाहात आणण्यासाठी त्यामुळे कुठंच काळजी करायची नाही प्रश्न असं एवढं सांगतो आणि विषय आमचा निश्चित आहे कुणी काहीही पसरवू द्या आणि अर्ज काढणारा तर विषयच नाही ते अमक्याचा काय तुला ओमराजेला माझा फटका बसेल मला माहित नाही अरच्या आमच्या भगिनी ताईला फोडला तुम्हालाही फटका बसू दे मला माहित नाही दोघालाही फटका बसणार आंधोळकरच दिल्लीच्या ह्याला जाणार आहे आणि जसं अमित शहा साहेब गृहमंत्री आहेत माझं स्वप्न मला वाटतं आमच्याकडे फौजारच्या परीक्षेला फौजार फौजारच्या परीक्षेला ऑलिम्पिक्सला पोरगा नापास होतो पण ला काय आय एस च्या आयपीएसच्या परीक्षेला पास होतो तसं माझं झालंय आमदारकी मला नाही दिली मला की द्यावीच लागला त्यामुळे केंद्रामध्ये सुद्धा खरं मंत्र्याच आहे आणि मग त्यामुळं आंबेडकर साहेबांच्या आशीर्वादानं या ठिकाणी शेतकऱ्याचे प्रश्न शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव स्वामीनाथन आयोगाचा प्रश्न या ठिकाणी लाईट आम्हाला सकाळी सहा ते संध्याकाळी सहाच्या पर्यंत मिळले पाहिजे माझ्या महिला भगिनीचे बचातघात त्यांना मापक झाला या ठिकाणी कर्ज मिळलं पाहिजे पूर्वीच त्यांच्याकडे असलेलं कर्ज दोन लाखापर्यंत महिलांचं माफ झालं पाहिजे साहेब पंचवीस हजाराचे मोर्चे खाली जात पण आणि त्यामुळं हे संघटन जे महिला भगिनी माझ्या आहेत त्या पाठीशी उभा राहण्याशिवाय राहणार नाहीत विक्रम मतानी तुम्ही स्वप्नातही बघायचं नाही आणि मला अशी विनंती ने इथल्या नेत्यांना करायची आहे की तुम्ही जरा शांत राहा तुम्ही गडबड काय करू नका वेळोवेळी तुम्हाला आम्ही मदत केलेली आहे तुम्ही आता मदत म्हणजे तुमचा बारशीचा सुपुत्र जर तिथं देशात याच्यावर जात असेल तर तुम्हाला कुठं काय कळ लागते काय कारण आहे आणि मी तुम्हाला तुमच्याकडे मी लक्ष देत नाही बारशी तुमच्या म्हणजे बारशीचा विकास करणार पण तुमच्या राजकारणात मी लक्ष देणार नाही त्यामुळं बरं झालं तुमची पिढ्या गेली असं तरी मला त्या पद्धतीने मला आशीर्वाद अरे आरोप प्रत्यारोप केले साहेब कसले गुन्हे काय सांगितलं तिथं आंबेडकर साहेब सुद्धा पण साहेबांना वेळ सांगितला होता की साहेब असं तस ते ऑडिओ व्हिडिओ कुठं मरण काय ते असलं कशा दम आहे कुणाच्या मध्ये किती कुठे काय करायचं ते करू द्या यामुळं आपण डिस्चार्ज अजूनही चार्ज फ्रेम झालेलं नाही मोठे मोठे वाघ आपण आखालेले आहेत त्यामुळं अहमपणा बिलकुल नाही शेतकऱ्याचा आहे साहेब सकाळी सकाळी तुकडे खातो काळ्या पिक्टामध्ये आणि मी लावू टाकतो दहा हजार वीर जातात नाही आणि माझी रेसिपी काय बघून लोक पुढे खायला लागले ते असं आहे विनोदजी त्यामुळे पत्रकार आमचे आता एक विनंती अजून करतो माझ्या पत्रकार बांधवांना वाचितल्या विशेष करून तुम्ही तुमची नाराजी सोडून द्या दोन्हीचं कुणाचं ऐकायचं आता काय ते उभा नाही तो उभा नाही ना सोपन उभा नाही कबार बोलले नाही त्यामुळे तुम्हाला त्यांचं ऐकत काय करायला आता माझी स्पर्धा तिकडे ते त्या दोन आहे त्यामुळं तुमचा आशीर्वाद राहू द्या तुम्ही चौथे खांब आहात तुम्ही हिरोला झिरो जीरो, झिरोला हिरो करू शकता एवढं लक्षात ठेवा कधी मध्ये काय देखील कमी पडेल त्याला काही इलाज नाही काय बोलणं चाललं कर भाषण करताना फोन करताना काहीतरी असं होईल परंतु ते राग न म्हणत ठेवता का तुम्ही प्रेम करा पण तुम्हाला तुम्हा, तुम्ही आमच्या तुम्हा, हातात बारशी करायची आहे इतिहास देशाचा बदलायचा देशाचा याचा अर्थ जो आवाज तुमचा खालच्या सामान्य जनतेचा आहे तो अधिवेशन मध्ये माझा ते वांजळ माझ्या माझ्या पायापडाचा आमदार तसाच माईक उचलून मी फिरणार तिथे त्याची काळजी करायची नाही त्यामुळे मला आमदार म्हणे मी परत एकदा ऍडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर साहेब सुजातजी आंबेडकर साहेब तिथले कोले साहेब बाकीची मंडळी असेल नाव विसरते मी नवीन अजून सगळ्यांचा मी आभारी आहे आणि एक अजून आहे बहुजन वंचित बहुजन आघाडी याचा अर्थ तुम्ही संकोचित करू नका वंचित बहुजन आघाडी साहेबाची परवानगी घेतली नाही तरी बोलतो वंचित बहुजन आघाडी फक्त काय म्हणतात त्याला दलित बांधवांसाठी आहे असं नाही झाली वंचित बहुजन आघाडी याचा अर्थ असा आहे की कुठल्याही जाती धर्माचा माणूस असो ज्याच्यावर अन्याय होतोय जो वंचित आहे समाजा घटकापासून त्या सगळ्या वंचितांना आंबेडकर साहेबांनी एकत्र केलेला फक्त हिंदू असो मुस्लिम असो सगळ्या दलित असो मुस्लिम बांधव वंचित आघाडीचे अध्यक्ष आहे मराठा बांधवाला आता या ठिकाणी तिकीट आपण दिलेलं आहे म्हणजे कुठल्याही पक्षात असला त्याच्यावर अन्याय होत असला की तो वंचितचा आमचा <laughs> सेनेतला असू दे काँग्रेसचा असू हो दे राष्ट्रवादीचा म्हणजे वंचित घटक सगळ्याला एकत्र हेच वटक आंबेडकर साहेबाचं वाढणार आहे आणि त्याची पालं पाल, मुळत त्या ठिकाणी रुजली जाणार आहे आणि देशाला पुढे परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कायद्याचं राज्य या ठिकाणी निर्माण करण्याची ताकद कर, जी आंबेडकर साहेबांमध्ये आहे मी कधीही कुणाची काय म्हणतात हे करत नाही तू ते करत बसत नाही काम बघायचं त्यांनी मला काय असेल ती शाबासकी द्यायची पण खरंच मी पाहिलं एक दहा तास सुद्धा लागला नाही गजानन महाराज काय दर्शन घेऊन येईश तर ती डिक्लेअर अशी परिस्थिती आहे त्यामुळं मी सगळा तुमचा ह्याचा ऋणी आहे जे आहे ते लाईव्हच दाखवा नुसतं रेकॉर्डिंग करू नका त्या पद्धतीनं ते सगळीकडे पाठवा समाजापर्यंत ते पोहोचलं पाहिजे प्रिंट मॉडिया इलेक्ट्रॉनिक तुमच्यावर विश्वास लोकांचा आहे आणि त्यामुळं ते पाठवा आणि आता तरी तुम्ही हे बंद करा आता हिचं काय करत केली आम्हाला काही दिलं नाही तर तीच दोघं तीच दोघं ती पारंपरिक काय लढाई ती आमची लढाई अरे गेलं सोडून देणार आता त्याच्याशिवाय काय दुसऱ्यांनी काय पण करायचं नाही का तुम्ही जा ना आणि आता काय करतो हे काय करतो या दोन काय म्हणतात भावाभावाची जी बांधणं चाललेली आहेत ते भावाभावाची बांधण फार काय झालं ते आता मर्डर झाले अमक झालं शिक्षा झाले अटक झाले अमकं झालं हे सगळं मिटवायला भाऊसाहेब बांधेडकर इन्स्पेक्टरची गरज आहे त्यामुळे तिथं गेल्याशिवाय मी खासदार झाल्याशिवाय ती मिटणार नाही सगळेच टाक आणि तुम्ही समाजाच्या बाजूला बसा तुम्ही फक्त लांबलं बघत राहा आता आम्हाला सर्वसामान्य जनतेला राज्य करू द्या वंचिताचं राज्य देऊ द्या एवढंच आमचं म्हणणं आहे जय भीम जय महाराष्ट्र अर्ज रा, रामनवमीला ही आहे हा आता एक त्यांचे जे दोघा आहेत त्या दोघाच्या नंतर माझा अर्ज असणार आहे त्यांची जेवढी भेट असेल त्याच्या डबाल गर्दी केल्याशिवाय राहणार ते पण फक्त फक्त आणि फक्त माझ्या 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 लोकसभा मतदारसंघातलेच लोक असतील बाहेरचे नाही ह्यांना माहिती आहे कुठे गाड्या पाठवतात तर कुठं कोण लोक असतात हे सगळं माहिती आहे आम्हाला त्यामुळं आम। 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 माझ्यावर प्रेम करणारी जनता आहे माझ्यावर मायमावली प्रेम करणारी आहे फक्त कुठल्याही आमिषाला म्हणा किंवा ह्याला बळी पडू नका दोन दिवस उपवास करा माझ्यासाठी पण मतदान वंचित बहुजन आघाडी लागतो एवढं सांगितलं शिवसेनेसाठी माझ्यासाठी आता परिस्थिती माझ्या मुख्यमंत्र्यांची तत्काल माझेच मुख्यमंत्री आहे समजा सेनेचे मुख्यमंत्री सोप सगळ्याचा मुख्यमंत्री आहे त्या मुख्यमंत्र्याची अवस्था अशी झाली की जे खासदार आहेत त्यांना तो देखील दिल नाही त्याच्यात बदलायला होणे मग किती हतवाल का आहे तिथं मग ते हे तर आपल्या वाट्याला दिल नाही म्हणले आम्ही भांडलोय आम ते भांडले की आमचं पारंपरिक आहे धनुज धनाजी मी म्हटलं होता धनाजी सावंतला सुद्धा तिकीट द्या त्याचा परिणाम काय मी सांगतो कुणातरी ना शिवसेनेला परंतु ते देत नाही आणि त्या पद्धतीने पुढे गेले आणि आम्हाला या ठिकाणी माझ्या आयुष्याला कला मी देणार ऍडव्होकेट आंबेडकर साहेबांनी मला माझ्यावर आशीर्वाद दिलाय ते रुग्ण मी कधीही विसरणार नाही आजपर्यंत म्हणतो ना नुसतंच कष्ट केलेलं आहे मला परत किंवा याचा पैसा हा नुपय पण मला खोटे आरोप चालत नाही मी मला तुम्हाला माहिती आहे वसंत गावकरी साहेबांच्या वगैरे वाढवून घेऊन आम्ही लागलो हा विषय वेगळा आहे हाऊस म्हणजे हे असं बोलणं बरं नाही पण तरी लय वेळा बोललो तो विषय नाही आपण वाईट बोलत नाही सत्य घेत तरी सुद्धा मी घाबरलो नाही तीनदा सस्पेंड झालो सातदा बंद झाला दहा वेळेला एकाच खुर्चीवर पी आय म्हणून अभिमन्यू पवारला विचारण्यात आले की वंचित करून भाऊसाहेब आंबेडकरांना उमेदवारी देण्यात आली म्हणले की आमच्याकडे ब्रँड आहे त्या संदर्भात आपण ब्रँड इथं आंबेडकर स्वतः टिकलला ब्रँड का कसला ब्रँड आता ह्याचा विश्वासघात केला आमच्या काय त्या बसवराज पाटलांचा आम्हाला वाटत होता त्याला दिला त्याला तेथील तिथे विश्वासघात अभिमन्यू पवार साहेबांनी केला त्यानंतर तिथे काय घ्या अर्चना ताई चाकूरकर पाटील ते घेतल्यावर आम्हाला वाटतं अजून देतात मतावर एवढं मत नाही तर लिंगाट द्या पण तिथं सुद्धा त्यांना घातल्या गळ्यात गुमच्या मतन बांधणी की तुमचा खेळ अशा पद्धतीचा आहे अभिमान्य पवार साहेबाला या ठिकाणी खरं तर बसवराज पाटील वर गेले असते तर ह्याचा रस्ता रिकामा झाला असता त्यांनी ते तसं केलं नाही त्याचं काय खेळ आहे मला माहित नाही आणि बस त्या काय अभिमान्यू पवार साहेबाला माझं सांगणं आहे औष्यामध्ये माझे आमदार काय शिवशंक उडले होते आता ते ह्या जगात नाहीत ते माझ्या सासूचे भाऊ होते आता किरण समजा आहेत हे तर ते भाजपमध्ये ते त्यांचं काम करते त्यांचे कड तो प्रश्न नाही पण औष्यामध्ये कसे सगळीकडे ताकद आमची आहे अभिमान्य पवार साहेब अत्यंत हुशार व्यक्तिमत्व आहे आणि चांगले व्यक्तिमत्व आहे परंतु त्यांना म्हणावं ब्रँड खरा आंधळ करा फायर ब्रँड आहे हा शिंगामा आहे ब्रह्मास्त्र आहे त्याचा नाद पुढे करायचा शिंदे मध्ये चांगल्या पदावर कार्यरत होता या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तिकीट वाटप इतर पक्षाचा याबाबत दबाव होता का शिंदे साहेब <laughs> माझ्यापेक्षा पत्रकार म्हणून तुम्हाला त्याची जास्त माहिती आहे दबाव आहे दबाव होता नाही आहेत आणि शिंदे साहेबांच्या त्याच्यामुळंच हे सरकार बनलं तुम्हाला माहिती आहे परंतु हे दोघांची ताकद होती आता आज इतर आले तर लगेच मग ह्याला वाटतं की ठीक आहे आता आता, आता काय कमी आहे मला ही संख्या मिळाली आहे ही ताकद मिळाली आहे त्यामुळं काय त्यांचं असेल परंतु शिंदे साहेब सोजवळ मनाचा माणूस आहे कुणाचाही गरीब गोरी गेला तरी फोन करतो अमकं करतो आंबेडकर साहेबाबद्दल त्यांचं सुद्धा मत अत्यंत आणि ठेवावंच लागेल कारण आपल्याला माहिती आणि त्यामुळं मला तिकिटाच्या बाबतीमध्ये त्यांचा प्रयत्न होता परंतु जागा सुटल्या नाही त्यामुळं त्यांची हटबलता होती आता आपण दोन्ही आजी माजी आमदारांना भेटायला जाणार दोघांनाही आपण सहकार्य केले मी एक मतदार आहे मतदार मागतोय मी उमेदवार आहे उमेदवार म्हणून त्यांच्याकडे मत मागायला जाण्याचा माझा अधिकार आहे मी विश्वास विश्वास बारबोले असतील मिरगडे असतील आमचे माननीय आमदार राजेंद्र राऊत असतील माननीय माजी मंत्री दिलीप सोपाल असतील या सर्वांकडे अण्णा नागेशांना असतील त्या सगळ्यांना मी घरी जाऊन त्यांना हे करणार आणि नमस्कार करून त्यांना आठवण करून देणार की एक बार्शीचा सुपुत्र एक भगवंताचा आशीर्वाद तुमच्या रूपानं मला द्या आणि आपल्या बार्शी तालुक्याचा खासदार करण्यामध्ये खारीचा वाटा तुम्ही सुद्धा उचला असं म्हणून मी जाणार आता ह्या बाबतीमध्ये तसं त्यांच्यावर मला आरोप किंवा बाकीच काही करता येणार नाही सावंत गटाचं नाही अनेक नाराज आहेत काय राष्ट्रवादी सुद्धा नाराज आहेत तसं काहीतरी वक्तव्य झालं म्हणून त्या ठिकाणी बीजेपीचे नाराज ना आहेत तिकिट मिळणार नाही म्हणून आमच्यातले पूर्वीच्या आम्ही होतो तिथं दाना सावंत आणि बाकीचे नाराज आहेत त्या ठिकाणी दे रोहनजी देशमुख नाराज आहेत सगळे नाराजच आहेत मग रुळे साहेब तुम्ही घरात होते सगळे पोस्टर लावून त्या साहेबात सुद्धा तिथे न्याय मिळणार नाही नाराजांची संख्या भरपूर आहे त्यामुळं दोष दुश्मन हो का दुश्मन दोस्त त्या पद्धतीने काय होईल अंडरग्राऊंड तुम्हाला काय दिलंच चालेल आणि त्या आशीर्वाद शंभर टक्के भगवंताची इच्छा असल्याशिवाय माझ्या आंबेडकर साहेबाचा डायरेक्ट आशीर्वाद मला मिळणार नाही त्यामुळं आशीर्वाद जी आरती मिळणार आता सुद्धा स्वामी याचा स्वामीची पालखी आढी होती मला मी तिकडे येण्याऐवजी हो तू इतर दर्शन घे तुला इथं आशीर्वाद देईल काळजी करायचं